नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता सर्वात मोठी जाहिरात जी आहे त्या भूमी अभिलेख विभाग, या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. भूमी अभिलेख जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि सर्वच विभागात जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये अमरावती विभाग, कोकण, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक विभाग सर्व विभागात जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत ही जी भरती होणार आहे कोणत्या पदासाठी होणार आहे आणि विभागानुसार जागा किती आहे तर आणि याची पात्रता काय मागितली आहे. पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, याच्या एकूण जागा असणार आहे 210 आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा हे तुम्हाला अर्ज भरताना चेक करावं लागेल. यामध्ये समांतर आरक्षण पण दिलेलं आहे, जसे की माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, महिला, खेळाडू, अंशकालीन या समांतर आरक्षणानुसार तुम्ही आपला अर्ज भरू शकता जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर. आणि अपंग, अनाथ पण विद्यार्थी आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, छत्रपती संभाजीनगर 210 जागा आहे. नंतर आहे पुणे विभाग 83 जागा, कोकण विभाग 259 जागा, नंतर आहे नाशिक विभाग 124 जागा, नंतर आहे अमरावती विभाग, अमरावती विभागात जागा 117 आहे. शेवटी जो विभाग आहे तो नागपूर विभाग 110 जागा. तर या 6 विभागामिळून ही भरती होणार, लक्षात ठेवायचं, या 6 विभागामिळून ही भरती होणार आहे. तुम्हाला ज्या विभागात अर्ज भरायचा आहे त्या विभागात तुम्ही आपला अर्ज भरू शकतात आणि अर्ज भरताना समांतर आरक्षण वगैरे चेक करायचं आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. यासाठी जे पात्रता मागितली आहे ते बघा, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग, लक्षात ठेवायचं, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग. जर तुमचं सिव्हिलचा डिप्लोमा झाला असेल इंजिनिअरिंगमधला तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. लक्षात ठेवायचं, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग. तसेच जर तुमचा ITI झाला असेल, लक्षात ठेवा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत 2 वर्षाचा सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र, म्हणजे तुमचा सर्वेचा डिप्लोमा झाला असेल 2 वर्षाचा तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता की सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा सर्वेअर ITIमध्ये 2 वर्षाचा. तसेच सोबत तुम्हाला या ठिकाणी मराठी मागितलं टायपिंग 30, लक्षात ठेवायचं, मराठी टायपिंग 30 मागितलं आहे आणि इंग्रजी टायपिंग मागितलेलं आहे 40. दोन्ही टायपिंग तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे सध्या टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. लक्षात ठेवायचं, यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, नमूद टंकलेखन विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरेल. जर तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता, पण तुम्हाला नियुक्तीच्या 2 वर्षाच्या आत तुम्हाला टायपिंग पूर्ण करून देणे गरजेचं राहणार. ठीक आहे, तुम्हाला 2 वर्ष या ठिकाणी मिळणार टायपिंग पूर्ण करण्यासाठी. तसेच ज्यांनी एका वर्षाचा सर्वेयर कोर्स पूर्ण केलेला आहे 2014 नंतरचा, लक्षात ठेवा, या ठिकाणी म्हटलं एका वर्षात सर्वेयर अभ्यासक्रम जर पूर्ण केला असेल तुम्ही त्यानुसार अभ्यासक्रम पूर्ण करून त्याबाबतचे वैध प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार वरील पदाकरिता अर्ज करण्यास तसेच परीक्षेत बसण्यास पात्र असतील. तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि एक्झाम पण देऊ शकता. मात्र शासनाकडून प्राप्त होणाऱ्या पुढील आदेशानुसार तुमची निवड या ठिकाणी केल्या जाणार नाही. लक्षात ठेवा, जोपर्यंत शासनाचे आदेश मिळत नाही तोपर्यंत तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार नाही, जर तुम्ही एका वर्षाचा सर्वेचा कोर्स केला असेल तरच.
आता यासाठी वयोमर्यादा असणार आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. आणि तुमची जी परीक्षा आहे ते IBS कंपनीमार्फत होणार आहे. अर्ज भरायला सुरुवात आहे आजपासून होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 24 ऑक्टोबर. 24 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 24 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे आणि तुमची जी एक्झाम आहे ते 13 किंवा 14 नोव्हेंबरला होऊ शकते. संभाव्य तारीख आहे, या तारखेला तुमची एक्झाम होऊ शकते. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्हाला संपूर्ण विभागाची माहिती लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीचे PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.